राज्यात मराठा आरक्षणासाठी संघर्ष करणारे नेते मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्याची धमकी मिळाल्याने एकच खळबळ उडाली आहे. या धमकीनंतर जरांगे पाटील यांनी आज अत्यंत आक्रमक आणि स्पष्ट प्रतिक्रिया दिली. आरक्षण लढ्यामुळे आपल्याला बदनाम करता येत नसल्यामुळे आता घातपाताचा कट रचण्यात आला आहे, असा गंभीर आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. धमकी देणाऱ्याला इशारा देताना त्यांनी म्हटले आहे की, माझ्या विरोधात घातपाताचा कट रचला गेलाय, पण असल्या पैदाशीला मी गिनत नाही. तू नेता असला तरी चुकीच्या ठिकाणी हात टाकला, असा इशारा जरांगे पाटील यांनी दिलाय. जरांगे पाटील यांनी या प्रकरणात 2 जणांना ताब्यात घेतल्याची माहिती दिली आहे. हा केवळ धमकी देणाऱ्याचा नाही, तर त्याच्या मागचा मुख्य सूत्रधार कोण आहे यावर त्यांनी लक्ष वेधले आहे. जरांगे पाटील यांनी समाजाला शांतता राखण्याचे आवाहन केले आहे आणि स्पष्ट केले आहे की वेळ आली तर समाजासाठी रक्त सांडायला सुद्धा आपण मागे पुढे पाहणार नसल्याचे त्यांनी सांगितले. हा प्रकार तपासाचा भाग असून जालन्याचे SP स्वतः यावर लक्ष ठेवून आहेत. कितीही मोठा नेता असला तरी पोलीस आरोपीची गय करणार नाहीत याची मला खात्री असल्याचेही जरांगे पाटील म्हणाले. उद्या शुक्रवारी सकाळी 11 वाजता ते रेकॉर्डिंगसह त्या नेत्याच्या पुराव्यानिशी खुलासा करणार आहेत. जरांगे यांच्या जुन्याच सहकार्याने ही धमकी दिल्याची माहिती समोर येत आहे. जरांगे पाटील यांनी राजकीय नेत्यांना इशारा दिला आहे की 4 पैशांसाठी आयुष्य उद्ध्वस्त करू नका. तसेच त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या संपूर्ण प्रकरणामध्ये बारकाईने लक्ष घालणं गरजेचं असल्याचं आवाहन केलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात आणि सामाजिक लढ्यात हा घातपाताचा कट नेमका कोणत्या नेत्याकडून रचला गेला आहे याचे गूढ आता उद्याच्या पत्रकार परिषदेमध्ये उलगडणार असल्याचं दिसून येत आहे.
जालना पोलिसांच्या ताब्यात आहे आणि त्यांची चौकशी सुरू आहे.
चौकशी बघा, ती तपासाचा भाग आहे. पोलीस प्रशासन सगळं ताकदीनं करतायत. जालन्याचे SP साहेब स्वतः लक्ष घालून आहेत त्याच्यात. त्याच्यामुळं ते शेवटपर्यंत जातील, आम्हाला कसलीही शंका नाही. शेवटपर्यंत नेत्यापर्यंत जाणार, ते मधल्या कोणाला सोडणार नाही, कारण त्याच्या रेकॉर्डिंग आहेत, त्याचे व्हिडिओ सुद्धा आहे. त्यामुळं ते आता कुठेही झाकू शकत नाही ना, कोणाला टाळताही येत नाही. तशा बैठक आता झालेल्या आहेत. जाऊ द्या, मी ते उद्या त्याला सविस्तर सांगतो, मग ते आत्ताच सांगण्यात येईल. उद्या पत्रकार बांधवासमोर सगळं सांगतो मी. त्यामुळं पोलीस प्रशासन जालना जिल्ह्याचं महाराष्ट्रात ऍक्टिव्ह आहे असं दाखवतील. आरोपीला कुठल्याही गय करणार नाहीत, तो किती मोठा नेता असला तरी. आणि त्यांचं नाव महाराष्ट्राच्या उंचीवर नेतील जालना जिल्ह्यातल्या पोलिसाचं हे करतील याची खात्री आहे.
त्यांनी ताब्यात घेतलेले आहे. यामध्ये तुमचा सुद्धा एक जुना सहकारी आहे. काय नेमकं कारण आहे की तुमचा सहकारीच तुमच्या विरोधात जातो आणि अशा प्रकारचं कृत्य तो करू शकतो?
मला बाकीचं काही माहित नाही, मला फक्त एवढंच माहिती आहे, करून घेणारा आणि त्याच्याबद्दलची भूमिका उद्या काय असल नसल आता ते सगळं पोलीस बघतील. ही खूप मोठी साखळी आहे, लहान नाही आहे. तुम्हाला वाटतं इतकं साधन आहे, गंभीर प्रकरण आहे, नाही, खूप मोठा डाव आणि कट आहे. हे काय एक दोन असं नाही, ही खूप मोठी साखळी आहे. यांचं कामच आहे, एखादा जर शरण नाही आला तर त्याला बदनाम करायचं. मग बदनाम करण्यासाठी कोणाला पत्रकार परिषदा घ्यायला लावा, कोणाला खोटे व्हिडिओ बनवायला लावा, कोणाला खोट्या त्या रेकॉर्डिंग तयार करायला लावा, ते टाक. पण स्वच्छ मनानं सच्च्या मराठा समाजासाठी काम केलं मी, प्रामाणिक केलं, म्हणून आता हे काहीतरी डाग लावायचा हे कुटाने करायचे, पण हे कधीच यशस्वी होऊन देणार बी नाही आणि हे नियतीला मान्य पण नाही की तुम्ही चांगलं काम करणाऱ्याला अशा स्वरूपाचं बदनाम कराल. समाज माझा एवढा येडा नाही की तुम्ही खोटे नाटे आरोप करणार किंवा खोटं नाटं हे करणार. यांना काही सापडणार नाही ते तसलं, ते काही सापडणार बाकीचं. मग शेवटी ते काय म्हणतात ना, खून घात घातपात हत्या काय म्हणते त्याला, याच्यावर आले. हे.